जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी एक ए I app शेतकऱ्यांसाठी एक लॉन्च करण्यात आलेलं आहे आणि त्या ॲपचं नाव आहे mahavistaarai. हे जे ॲप आहे हे शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र आहे असं महाराष्ट्र राज्य सरकारने सांगितलेलं आहे. आता या चा जे ए I app आहे हे ए आयच्या माध्यमातून नेमका आपल्याला काय फायदा होणार आहे आणि याच्यामधून काय आपल्याला त्याच्यामध्ये बघता येणार आहे, याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर चॅटबॉट ए आयच्या सुविधा सुविधामार्फत आपल्याला कुठल्याही कोणत्याही प्रश्न तुम्ही ए आयच्या माध्यमातून त्याला त्या ॲपवर तुम्ही विचारू शकता आणि कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून ती माहिती मिळवू शकता. म्हणजे ते आपण कुठल्याही प्रकारचा प्रश्न जर विचारला तर ए आयच्या माध्यमातून तुम्हाला तो त्याचं उत्तर त्या ए आयच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. आता कोण कोण काय काय तुम्ही विचारू शकता, तर पीक वाढीचा टप्प्यानुसार तुम्ही पिकाचा सल्ला तिथे घेऊ शकता, तिथे, तिथे तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. त्याच्यानंतर हवामानाचा अचूक अंदाज त्या ॲपमधून तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर मृत आरोग्य पत्रिका सुद्धा तुम्ही तिथे घेऊ शकता. त्याच्यानंतर खताची मात्रा गणना त्याच्यामध्ये करू शकता. त्याच्यानंतर कीड व रोग नियंत्रण याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने करायचं आहे पिकावरती त्याचं सुद्धा आपण या ए आयवरती तुम्ही डिटेल माहिती तिथे घेऊ शकता. त्याच्यानंतर सर्व पिकांचे बाजारभाव तुम्हाला बघायचे असतील तर ते ए आयच्या माध्यमातून ते बघू शकता. कुठलेही तुम्ही मार्केट तुम्ही सर्च करा आणि त्याच्यावरती तुम्हाला त्या जे पिकाचा बाजारभाव आहे ते बाजारभाव दिसतील. त्याच्यानंतर ज्या लाभाच्या योजनेचे जे अर्ज सुविधा असतील, महाडीबीटी व नानाजी देशमुख कृषी संजीवनी असे जे अनेक प्रकारचे जे त्याच्यामध्ये योजना असतील त्या योजनाचे फॉर्म कसे भरायचे त्याची योजनाची संपूर्ण माहिती तुम्ही त्या ए आयच्या माध्यमातून विचारू शकता. त्याच्यानंतर आपल्या भागातील ज्या सुविधाची माहिती तुम्ही त्याच्यामध्ये विचारू शकता. जे गोदाम असतील, अवजारे असतील, बँका असतील इत्यादीची सुविधा तुम्ही त्या ए आयच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. त्याच्यानंतर माहितीपूर्ण व्हिडिओ बघू शकता, शेती शाळाचे व्हिडिओ बघू शकता, जे काही शेती रिलेटेड व्हिडिओ व्हिडिओ आहे ते माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही त्या ए आयच्या माध्यमातून बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे जे ॲप आहे हे ॲप कसं डाउनलोड करायचं आहे तर तुम्ही डायरेक्ट प्ले स्टोअर प्ले स्टोअरवरती जाऊन महाअवतार ए आय हे जर तुम्ही जर नाव सर्च केलं तर तुमच्यासमोर ते एक ॲप येणार आहे आणि ते तुम्ही इन्स्टॉल करू शकता. जर या ह्या ॲपची जर तुम्हाला जर लिंक जर बघायची जर असेल तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते व्हिडिओची किंवा त्या ॲपची ती लिंक आहे, ते लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्ट ते ॲप डाउनलोड करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे जे ॲप आहे हे ॲप नक्की शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड नक्की करू शकता आणि व्हिडिओमधली माहिती जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.